शेतीमालाला हमीभाव नाही आणि त्यामध्ये हरिण, कळप व अन्य वन्य प्राणी यामुळे शेतीतील पिकांचे नुकसान होत आहे. हरणाच्या कळपामुळे शेतीतील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे व शेतकऱ्यावर दुबार पेरणीचं संकट ओढवलं आहे. तरी आम्हा सर्व शेतकऱ्यांची प्रशासनाला विनंती आहे की आपण याच्यातून लवकरात लवकर मार्ग काढावा व शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. शेतकरी श्री भागवत एकोरगे, श्री आबाजी काळे, श्री मनोहर काळे, श्री बाळासाहेब सुरवसे, श्री राजकुमार ठोके, श्री एकनाथ शेंद्रे, श्री अशोक एकोरगे, श्री नाथ शिवरे, श्री बापूराव काळे, श्री ज्ञानेश्वर पाटील इत्यादी शेतकरी उपस्थित होते.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर पाटील, तळेगावपूर येथील रहिवासी आहे आणि मी तमाम माझ्या शेतकरी बांधव, गावातील शेतकरी बांधवाला तहसील कार्यालयावरती घेऊन आलो आणि तहसीलदार साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आमचा शेतकरी एवढा त्रस्त आहे हरणामुळे. हरणाचे कळप ते कळप मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं पिकाचं नुकसान या ठिकाणी करत आहेत. याचा बंदोबस्त प्रशासनाने लवकरात लवकर करावा. एकतर सोयाबीनला कसल्याच प्रकारचा हमीभाव नाही. यामध्ये हे वन्य प्राणी म्हणजेच हरिण हे मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं पिकाचं नुकसान करत आहेत आणि शेतकऱ्याला या ठिकाणी दुबार पेरणीचं संकट आलेलं आहे. तरी आमची प्रशासनाला विनंती आहे, माननीय तहसील साहेबाच्या मार्फत आम्ही विनंती केलेली आहे की याचा काही ना काहीतरी बंदोबस्त करावा आणि शेतकऱ्याला यापासून मुक्तता मिळावी. धन्यवाद.